वणी येथे जगदंबा माता शारदीय नवरात्र उत्सवात घटस्थापना करून उत्साहात सुरुवात. वणी शहरात शारदीय नवरात्र उत्सवास ग्रामदैवत असलेल्या जगदंबा माता मंदिरात घटस्थापना करून उत्साहात प्रारंभ झाला. देवीची आज सकाळपासून विधिवत पूजा करण्यात आली. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात घटस्थापना वणी पोलीस ठाण्याचे सुनील पाटील सपत्नीक यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तसेच त्यांच्या हस्ते महापूजा व आरती करण्यात आली. मंदिराचे पुरोहित सुधीर दवणे यांनी करून घेतली. यावेळी मंदिरात भाविकांची दर्शनास गर्दी झाली होती. घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला पहिल्या माळीचा मान मराठा समाजाचा आहे. यासाठी देवीच्या महावस्त्र साजशृंगाराची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी शेकडो महिलांनी, पुरुषांनी भगवे फेटे परिधान केले होते. नवरात्र उत्सव काळात दररोज सकाळी सात वाजता पंचामृत महापूजा, सकाळी नऊ वाजता महाआरती, सायंकाळी सहा वाजता देवीची सवाद्य पालखी, सात वाजता महाआरती असे नियोजन आहे. रोज घटी बसलेल्या महिलांसाठी फराळाची खिचडी वाटप नियोजन केले आहे. वणी येथील परंपरेनुसार प्रत्येक माळीचा मान हा प्रत्येक समाजाला देण्यात येतो. त्यानुसार रोज तो मान देऊन पूजाविधी संपन्न होतो. पालखीचा मान देशमुख व थोरात कुटुंबियांकडे असतो. यावेळचा पालखीचा मान दीप लक्ष्मण देशमुख, पंजाबराव देशमुख यांच्या कुटुंबियाकडे आहे. दररोज रात्री आठ ते अकरा या वेळेत वेगवेगळ्या विविध धार्मिक कार्यक्रम व प्रसिद्ध देवी भागवत पुराण कथन कार्यक्रम, हरिभक्त पारायण हरिदास महाराज पिपरे हे करणार आहे. देवी भागवत कथा सोहळा याचे आयोजन नवरात्र उत्सवानिमित्त करण्यात आलेले आहे. महानवमीला मंदिर सभामंडपात रात्री साडेआठ वाजेपासून शतचंडी याग होईल. रात्री बारानंतर कोहळ्याचा बळी देऊन पूर्णाहुती देण्यात येणार आहे. नवरात्र उत्सवात पाच लाखांवर भाविक येण्याची शक्यता असून त्या दृष्टीने भाविकांना सोयी सुविधा पुरवण्याकामी विश्वस्त सप्तशृंगी देवी ट्रस्ट वणीचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, प्रवीण देशमुख, मनोज थोरात, अमोल देशमुख, लहानुबाई थोरात, पोपटराव थोरात, रमेश देशमुख, सुरेश देशमुख, गणेश देशमुख, रवींद्र थोरात, राकेश थोरात, रोशन जहागीरदार, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, पोलीस व आरोग्य प्रशासन, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी प्रयत्नशील आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.